नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड. आपण पाहतात Yash Academy YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेची आपण तयारी करत असणार आहात, कारण परीक्षा जवळ आलेली आहे. त्यामुळं दहावी आणि बारावीचे जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करत आहेत, त्या अशा विद्यार्थ्यांनी बोर्ड परीक्षेच्या उत्तरपत्रिकांचं लेखन कसं अचूक केलं पाहिजे या अनुषंगानं आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जर हा चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी आयकॉन बेल असणारी आहे ती बेल प्रेस करा, जेणेकरून या अनुषंगानं जे व्हिडिओ येणार आहे ते तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवणं हे क्रमप्राप्त आहे किंवा आवश्यक असणार आहे. त्याचं कारण आहे की दहावीनंतर तुम्हाला शाखा निवडावी लागते. चांगली शाखा निवडायची असेल तर चांगले गुण अपेक्षित असणार आहेत. आणि बारावीनंतर तुम्हाला M S T C E T परीक्षा द्यायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये चांगले गुण असावेत की जेणेकरून पुढील व्यवसाय अभ्यासक्रमासाठी तुम्हाला प्रवेश किंवा चांगल्या व्यवसाय अभ्यासक्रमासाठी प्रवेश तुम्हाला मिळणं सोपं जाऊ शकतं. मग अशा वेळेस त्या विषयांच्या उत्तरपत्रिकांचं लेखन किती चांगल्या पद्धतीनं करायला पाहिजे या अनुषंगानं काही मार्गदर्शक मुद्दे या व्हिडिओमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून तुम्हाला उत्कृष्ट उत्तरपत्रिका लेखनासाठी आवश्यक असणारे आहेत. तत्पूर्वी उत्तरपत्रिका ज्यावेळी तुम्हाला हॉलमध्ये, एक्झामिनेशन हॉलमध्ये दिली जाईल त्यावेळेस उत्तरपत्रिकेवरील संपूर्ण माहिती जी काय असणारी आहे ती अचूक किंवा बिनचूक भरणं गरजेचं आहे. तिथं तुम्हाला बारकोड स्टिकर दिला जाणार आहे. तो बारकोड स्टिकर उत्तरपत्रिकेला तिथं एक बारकोड स्टिकर म्हटलेला आहे, उभी एक लाईन आहे परफोरेटेड आणि एक चौकट परफोरेटेड आहे, त्या चौकटीमध्येच बरोबर तुम्हाला तो चिकटवायचा आहे. आणि तिथं उत्तरपत्रिकेचं पहिलं जे पान असणार आहे फ्रंट पेज, तिथं स्वतःची सही आणि पर्यवेक्षकाची सही झाली का याची खात्री करणं देखील गरजेचं असणार आहे. आता आपण उत्तरपत्रिका लेखनाचे महत्त्वाचे टप्पे कोणते आहेत की जेणेकरून तुम्हाला चांगले गुण मिळतील किंवा अधिकाधिक गुण मिळवण्यासाठी तुम्हाला नेमके कोणत्या टप्प्यातून जावं लागणार आहे. तर पहिला असणार आहे तो वेळेचे नियोजन आणि प्रश्न वाचन, हा खूप महत्त्वाचा आहे. Time management and question reading हा खूप महत्त्वाचा भाग असणार आहे.
प्रश्नपत्रिका शांतपणे वाचा. यासाठी तुम्हाला दहा मिनिटांचा वेळ दिला जाणार आहे. त्यामुळे दिलेल्या दहा मिनिटांमध्ये संपूर्ण प्रश्नपत्रिकेचं वाचन संपूर्ण प्रश्नपत्रिकेचं वाचन करणं खूप आवश्यक असणार आहे. आणि हे करत असताना तुम्ही तुमच्या मनामध्ये जी प्रश्न तुम्हाला जे प्रश्न वाचल्यानं तुम्हाला वाटतं की मी हे सहज सोडवू शकतो, त्यांचा क्रम तुम्हाला ठरवावा लागणारा आहे, हे आपण विसरायचं नाही. प्रश्नांची निवड म्हणजे एकदा क्रम ठरवला त्यामध्ये देखील तुम्हाला काही प्रश्नांची निवड करावी लागेल. म्हणजे काही ठिकाणी प्रश्न निवडत असताना जिथं शंभर टक्के शुअर शॉट आहे की मला हे आता याचं उत्तर मी उत्तम रीतीनं लिहू शकेल, यामध्ये कोणतीही चूक असणार आहे, ते प्रथम सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि त्या पद्धतीचं प्लॅनिंग हे तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये करावं लागणार आहे. वेळेची विभागणी, कारण time management is very important as far as board examination is concerned. म्हणजे प्रत्येक विभागासाठी, म्हणजे जो सेक्शन तुमचे असणारे आहेत प्रश्नपत्रिकेमधले किंवा एखादा मोठा प्रश्न असणारा आहे, यासाठी काही वेळ लागणार आहे, तो वेळ निश्चित करा. नाहीतर उगीच त्या प्रश्नासाठी बरं का जास्त वेळ जर तुम्ही एकाच प्रश्नाला देऊ लागला तर मग अडचण होऊ शकते. त्यामुळं एका प्रश्नावर जास्त वेळ घालवणं हे टाळणं खूप आवश्यक असणारं आहे. हा पहिला पार्ट महत्त्वाचा आहे. दुसरा आहे सादरीकरण आणि स्वच्छता. सादरीकरण म्हणजे प्रेझेंटेशन ऑफ आन्सर शीट, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण पेपर तपासता असताना ह्या गोष्टीकडं विशेष लक्ष दिलं जातं. इथं पेनाचा वापर कसा करायचा, तर गडद शाईच्या निळ्या किंवा काळ्या पेनचा वापर करा, यापेक्षा वेगळी शाई तिथं वापरायची नाही, आपण लक्षात घ्या. शक्य असल्यास जेल पेनऐवजी बॉल पेन वापरा, जेणेकरून शाई पसरणार नाही. म्हणजे उत्तरपत्रिकेची जी काही पानं असणार आहेत त्यामध्ये कदाचित पान जर चांगलं नसेल तर ती शाई पसरू शकते आणि तुम्ही काय लिहिले ते शब्द जर वाचता नाही आले तर तपासत असताना अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळं निळ्या रंगाचा किंवा काळ्या रंगाचा बॉल पॉइंट पेन जो तुम्ही रेग्युलर सराव परीक्षेला वापरता असाल तोच वापरा. एक किंवा दोन तुमच्याकडे जादा प्रत्येक वेळेस असणं गरजेचं असणार आहे. हस्ताक्षर, तुमचं अक्षर सुवाच्य आणि वाचनीय असावं. अक्षर सुंदर नसेल तरी चालेल, पण ते स्पष्ट असावं. आता इथं चांगलं हस्ताक्षर सगळ्यांचंच असेल असं काही सांगता येत नाही, परंतु जे हस्ताक्षर तुमचं असणार आहे ते अधिकाधिक चांगलं स्पष्ट लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते भले सुंदर नसेल पण वाचताना त्यातलं प्रत्येक अक्षर जर नीट वाचता आलं तर तपासत असताना कोणतीही अडचण येणार नाही. स्वच्छता म्हणजे नेमकी कशाची, तर उत्तरपत्रिकेची. उत्तरपत्रिका ही स्वच्छ असली पाहिजे, क्लीन दिसली पाहिजे. कुठंही बरं का खाडाखोड केली, गिरगिटा केलाय असं आपण ज्याला म्हणतो असा असता कामा नये. अनावश्यक बाब आहे तिथं, म्हणजे आता तुम्हाला नकोच आहे तर तिथं खाडाखोड तुम्ही करून शकता, पण ती करत असण्याची एक पद्धत आहे. ते अक्षरं दिसणार नाही तोपर्यंत जर रेषा मारल्या तर अडचण होते. तुम्हाला नको असेल तर ते दोन वाक्य असतील, एक वाक्य असेल, शब्द असेल, तिथे एक फक्त आडवी रेष साधी मारायची की जेणेकरून त्याचा अर्थ ते तुम्ही टाळायचा आहे, म्हणजे ते वाचनामध्ये येणार नाही पेपर तपासत असताना. बरोबर आहे. तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, उत्तरांचे स्वरूप, स्ट्रक्चर ऑफ आन्सर्स, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे उत्तर लेखन करत असताना सुद्धा त्या प्रश्नाचं वेटेज आणि तुम्ही मांडणी कशी करणार आहात, प्रश्न कसा विचारलेला आहे, त्याचा रोख काय, त्यातले मुद्दे तुम्हाला कसे सांगायचे आहेत, हे खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण त्यावरच तुमचे गुण आधारित असणारे आहेत. नवीन प्रश्न नवीन पान हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक नवीन मुख्य प्रश्न, उदाहरणार्थ प्रश्न क्रमांक एक, दोन, तीन जे काय असतील ते नेहमी नवीन पानावर सुरू करा. हे करायचंच, तुम्हाला काही सांगितलं तरी प्रत्येक पा नवीन प्रश्न नवीन पानावरच सुरू करा. क्रमांक स्पष्ट लिहा, कारण इथं गोंधळ होण्याची शक्यता असते. प्रश्नांचा आणि उपप्रश्नांचा क्रमांक उत्तरपत्रिकेच्या मध्यभागी, म्हणजे काही वेळेस मध्ये तुम्ही लिहिला तरी चालू शकतो किंवा डाव्या बाजूला दोन उभ्या रेषा मारलेल्या असतात त्याच्या बाजूला लिहिला तरी चालू शकतो, परंतु ते प्रश्नांचा मेन प्रश्न, सब क्वेश्चन हे स्पष्टपणे आणि ठळकपणे दिसणं गरजेचं असणार आहे, कारण त्या प्रश्नाची उत्तरं, तो जो प्रश्न विचारलाय त्याची उत्तरं तुम्ही बरोबर लिहिलीत का त्या क्रमानं, हे बघणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ प्रश्न क्रमांक एक अ सोडवत आहे किंवा प्रश्न क्रमांक तिसऱ्यामधला ब ब मधला दुसरा, इतकं ते स्पष्ट आणि ठळक असणं गरजेचं असणार आहे. ठळक मुद्दे म्हणजे बुलेट पॉईंट ज्याला आपण म्हणतो याचा वापर करणं गरजेचं आहे. काही वेळेस काय होतं की चार पाच ओळीचा एखादा परिच्छेद तुम्ही लिहिता, पॅराग्राफ लिहिता आणि मग तपासणाऱ्याला खूप त्यामध्ये अडचणीचं वाटतं. त्यासाठी काय करायचं, बुलेट पॉईंट्स वापरायचे, म्हणजे तुम्ही चिन्हांचा वापर करायचा किंवा क्रम क्रमांक एक दोन तीन, म्हणजे एक एक सुट्टे सुट्टे जरी पाच वाक्य तुम्ही लिहिले तरी तपासणाऱ्याला फारशी अडचण येत नाही. त्यातल्या महत्त्वाच्या याच्यावर तुम्ही हायलाईट फक्त काय करायचं आहे ते जर अंडरलाईन केली तर ते चालू शकता. म्हणजे इथं उत्तरपत्रिका तपासणाऱ्याला महत्त्वाचे मुद्दे पटकन दिसले पाहिजेत की जेणेकरून तिथं टिकमार्क केले की उत्तर तुम्हाला म्हणजे मार्क तिथं मिळायला पाहिजे. अधोरेखांकन, अंडरलाइनिंग, उत्तरामधील जे काय महत्त्वाचे शब्द असणारे आहेत त्याला जर तुम्ही अंडरलाईन केली, ड पेन्सिलनं डबल अंडरलाईन केली किंवा एखादी डेफिनेशन आहे, एखादा कन्सेप्ट आहे, तर तिथं डबल अंडरलाईन केली तर ते पटकन त्यांच्या लक्षामध्ये येऊ शकतं. म्हणजे हे उत्तर लेखनाचं स्वरूप कसं असलं पाहिजे हे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असणाऱ्या आहेत. चौथा मुद्दा आहे विशिष्ट विषयांसाठी मार्गदर्शन. उदाहरणार्थ भाषा विषय आहेत, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, यांच्या बाबतीमध्ये व्याकरण हा भाग खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे व्याकरणाचे काही नियम असतील ते स्पष्ट आणि अचूक लिहिणं गरजेचं असणार आहे. किंवा लेखन विभाग जो असणार आहे, तुम्हाला काही वेळेस निबंध लिहावा लागतो, पत्र लेखन असतं किंवा सारांश लेखन असणार आहे, यासाठी देखील तुम्हाला निबंध लेखनाच्या बाबतीमध्ये विषयानुसार योग्य प्रस्तावना, त्याचा नेमका आशय काय असणार आहे, समारोप कसा असला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा मुद्दा किंवा हे मुद्दे ते क्रमानं येणं गरजेचं असणार आहे. किंवा एखादं पत्र आहे, जाहिरात आहे, पत्र आणि जाहिरात दोन्हीचे फॉर्मेट वेगळे असणारे आहेत, त्यासाठी भाषेचं नियम, ग्रामर जे काय असणार आहे ते आपण पाळणं आणि ते फॉर्मेट त्या पद्धतीनं लिहिणं खूप गरजेचं असणार आहे. कविता किंवा गद्य आकलन असेल त्यावर काही प्रश्न विचारले असणार आहेत, त्यांची उत्तरं तुम्हाला तुमच्या स्वतःच्या भाषेत स्पष्ट आणि प्रभावीपणे लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे इथं अपेक्षित असतं की त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही तुमच्या भाषेमध्ये कसं मांडता, किती प्रभावीपणे मांडता, त्यावर ते गुण अवलंबून असणारे आहेत. त्यानंतर विज्ञान विषय समजा असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, तर याच्या बाबतीमध्ये काय काळजी आपण घ्यायची आहे, तर डेफिनेशन्स असतील, समजा परिभाषा त्याला आपण म्हणतो, डेफिनेशन ही डिफाईन आहे, निश्चित स्वरूपाची आहे. तुम्ही तुमच्या मनाला वाटतंय म्हणून डेफिनेशन एखादी विचारली असेल तर लिहू नका, ती परिपूर्ण आणि अचूक असली पाहिजे. म्हणजे जी टेक्स्टबुक तुम्हाला दिलेली आहे तीच असायला पाहिजे, कारण ती डिफाईन केलेली आहे, त्याचं स्वरूप निश्चित असणार आहे, त्यामुळे तिथं तुम्ही तुमच्या मनानं काही लिखाण करू नका. आकृत्या, डायग्राम देखील काही विचारल्या जातात, अशा वेळेस त्या पेन्सिलनं स्पष्ट लेबल्ड आणि आकृती ही नेहमी स्वच्छ असली पाहिजे. सतत रबर त्यावर फिरवलं असेल तर ते दिसायला चांगलं दिसणार नाही आणि लेबलिंग करत असताना महत्त्वाचे मुद्दे तिथं लेबल होणं गरजेचं असणार आहे की जेणेकरून दिलेले मार्क्स तुम्हाला मिळतील. सूत्र आणि नियम म्हणजे इथं फॉर्म्युले आणि काही रूल्स असणारे आहेत किंवा लॉज आपण म्हणूया, जिथं आवश्यक असणारे आहे तिथं सायंटिफिक फॉर्म्युले लिहिणं गरजेचं असणार आहे, ते नीट लिहा. आणि लॉज जे काय विचारले असते, उदाहरणार्थ इथं म्हटलंय बा न्यूटनचा नियम म्हटलेला आहे, ते स्पष्ट लिहिणं गरजेचं असणार आहे. गणित विषयाच्या बाबतीमध्ये काय, तर इथं स्टेप्स खूप महत्त्वाच्या आहेत, पायऱ्या, कारण इथं प्रत्येक जे काही तुम्हाला फॉर्म्युला म्हणजे गणित विचारलं असेल त्याचा तो फॉर्म्युला लिहिणं गरजेचं असणार आहे आणि त्याच्या पायऱ्या तिथं क्रमानं येणं गरजेचं असणार आहे. त्यामुळं फॉर्म्युला पहिल्यांदा समस्येच्या सुरुवातीला वापरलं जाणारं सूत्र कोणतं आहे ते लिहायचं आहे आणि त्याप्रमाणे एक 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 पायऱ्यानं पुढं पुढं तुम्हाला जायचं आहे. जंप घ्यायचं नाही, एका पायरीवरून एकदम शेवटच्या पायरीवर जायचं नाही. उत्तर ठळक करा, म्हणजे अंतिम उत्तर जे असणार आहे फायनल आन्सर हे बॉक्समध्ये किंवा त्याला डबल अंडरलाईन करून जर हायलाईट केलं तुम्ही तर ते समजायला किंवा तपासणाऱ्याचं लक्ष वेधून घेतं. आणि जर तिथं उत्तराला समजा एखादं तुम्ही सोडवलं असेल सूत्राच्या साहाय्याने, मग कोणताही विषय असेल तिथं युनिट असतील तर ते युनिट तिथं देखील शेवटी उत्तराला अंतिम उत्तराला असणं गरजेचं आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे.
कच्चे काम हे खूप सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला जी काही उत्तरपत्रिका दिली जाणारी आहे त्या शेवटच्या पानावर रफ वर्क म्हणून लिहून ठेवा, कच्चे काम. आणि ज्यावेळी प्रश्नपत्रिका वाचायला सुरुवात कराल त्यावेळेस तुम्हाला जे जे आठवेल त्या त्या ठिकाणी जरी लिहित गेला बरं का तर कुणी ऑब्जेक्शन घेणार नाही, because you already mention it is a rough work आणि त्यामुळं ते ऑब्जेक्शनेबल असणार नाही. त्यामुळे उत्तरपत्रिकेच्या सर्वात शेवटी एक जे पान शेवटचं पान असणार आहे त्या पानावर तुम्ही ते राखून ठेवायचं आणि त्याच्यावर कच्चं काम किंवा रफ वर्क म्हणून लिहा, म्हणजे तिथं तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. But you have to mention rough work, हे टायटल तिथं असणं गरजेचं आहे. सामाजिक शास्त्रे, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, यांच्या बाबतीमध्ये आपण कोणती काळजी घेतली पाहिजे तर यांच्यामध्ये तक्ते किंवा काही नकाशे असतात. म्हणजे उदाहरणार्थ भूगोलसारखा विषय घेतला असेल तर यामध्ये नकाशे काढावे लागतात. मग ते साधे आलेख असतील किंवा काही नकाशे असतील तर ते पेन्सिलच्या साहाय्यानं स्वच्छ काढणं गरजेचं असणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं या विषयांच्या बाबतीमध्ये मुद्देसूद लेखन खूप अपेक्षित असणार आहे, कारण इतिहास राज्यशा राज्यशास्त्रांच्या सारखे जे काही विषय असणार आहेत त्यांच्या बाबतीमध्ये कारणं नेमकी काय आहेत, परिणाम काय आहेत, त्याची वैशिष्ट्य काय असणारे आहेत, यांचा संदर्भ तिथं येणं गरजेचं असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इतिहासासारखा जर विषय आपण घेतला तर कोणत्या कालावधीमध्ये, कोणत्या स्थळावर, कोणत्या व्यक्तीनं कोणत्या तारखेला काय नेमकं केलं हे अचूक पाहिजे, ज्याला आपण सण आणि सणावळ्या म्हणतो. म्हणजे इथं ऐतिहासिक तारखा, स्थळे आणि व्यक्तींची नावे अचूक लिहिणं खूप गरजेचं असणारं आहे. सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा भाग आहे तो रिव्हिजन, पुनरावलोकन हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असणार आहे. कारण तुम्ही ऐंशी मार्काची, चाळीस मार्काची किंवा सत्तर मार्काची किंवा शंभर मार्काची प्रश्नपत्रिका जर सोडवली असेल, म्हणजे उत्तर पत्रिकेमध्ये लिहिलं असेल सगळं, तर शेवटी तुम्हाला हा शेवटचा मुद्दा खूप महत्त्वाचा असणार आहे आणि तो प्रत्येक विद्यार्थ्यानं या पद्धतीनं जायचा आहे. आता यामध्ये अपेक्षित काय तर तपासणी कशाची करायची आहे तर पेपर तुम्हाला पुन्हा संपूर्ण पेपर संपण्यापूर्वी शेवटची जी काही दहा मिनटं असणार आहेत, पाच ते दहा मिनटं, यामध्ये तुम्हाला ते पेपर तपास त्याचं पुनः पुनरावलोकन करावं लागणार आहे. यासाठी तो निश्चित कालावधी तुम्हाला राखीव ठेवायचा आहे. म्हणजे इथं नेमकं तुम्हाला काय करायचं आहे तर क्रमांक तपासायचा आहे, जे प्रश्न, उपप्रश्न आणि त्याची उत्तरं, प्रश्नपत्रिकेमधला प्रश्न, तो उपप्रश्न आणि त्याचं उत्तर मी बरोबर लिहिलंय का, हे प्रत्येक जे एवढे सोडवले असतील त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तपास बघणं गरजेचं आहे. म्हणजे बरोबर लिहिलंय की चूक लिहिलंय हे तपासणं खूप गरजेचं असणारं आहे. उत्तरे तपासा, कोणतेही उत्तरे अपूर्ण राहिली आहेत की काय हे पाहणं. म्हणजे ज्यावेळी तुम्ही हे रिव्हिजन करत जाल, बाबा बरोबर आहे का हा प्रश्न क्रमांक एक आहे, ह्यातला अ सोडवला आहे मग तो बरोबर आहे का, त्यातलं हे सोडवलं ते बरोबर आहे का, सोडवलं आहे का नाही, काय राहिलंय, किंवा काही वेळेस बारापैकी आठ प्रश्न विचारले असतील सोडवायला पण तुम्ही नऊ सोडवलं असेल, ते नऊचा क्रमांक बरोबर आहेत का? ज्यादा सोडवलं असलं तर काय अडचण नाही, परंतु त्या वेळेमध्ये होत असेल तर ते सोडवणं गरजेचं आहे. पण क्रम प्रत्येकांचा तपासून पाहणं खूप गरजेचं असणार आहे. पूरक उत्तरपत्रिका ज्या सप्लिमेंट्स असतात यांच्या बाबतीमध्ये आपण काळजी घ्यायची आहे. पुरवण्यांची संख्या आणि त्यांचा क्रम तपासून घ्या आणि मुखपृष्ठावर म्हणजे जे काय मेन आन्सर शीट असेल त्याच्यावर असतं पहा की main answer book plus number of supplement attached is equal to total, त्याची नोंद तुम्हाला करावी लागते. हे आपण काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे, कारण काय वेळेस उत्तरपत्रिका मेन आन्सर शीटला पुरवण्या बांधत असताना जर दोरा सुटला आणि काही झालं तर त्या मुख्य उत्तरपत्रिकेवर त्या नोंदी असतात, त्यामुळं अडचण फारशी येणार नाही, म्हणून ती काळजी घेणं गरजेचं आहे. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे पुढं मी तुम्हाला आता सांगणार आहे याच्यामध्ये हॉलोक्राफ्ट स्टिकर, म्हणजे पूर्ण उत्तरपत्रिका लिहून झालेली आहे, सप्लिमेंट जोडलेले आहेत, तर मुख्य उत्तरपत्रिकेवर तुम्हाला हॉलोक्राफ्ट ब्लॅक एक पेपर दिला जातो, तो तिथं चिकटवायचा आहे. त्या ब्लॅक पेपरवर पण ॲरो असतात आणि उत्तरपत्रिकेवर पण ॲरो असतात, ते बरोबर ॲरो ॲरो मॅच करायचे आणि ते पेस्ट करायचं, म्हणजे जेणेकरून त्यातला कंटेंट जो काय अपेक्षित असणार आहे तो कुणाला दिसणार नाही. जेवढ्या सप्लिमेंट जोडल्या असणार आहे त्या सर्व सप्लिमेंटवर सगळी माहिती भरून हॉलोक्राफ्ट स्टिकर जिथं लावायला सांगितलं आहे तिथं तो लावणं खूप गरजेचं असणार आहे. संख्या एकूण main answer sheet one plus number of supplement attached is equal total लिहायला अजिबात विसरू नका. या पद्धतीनं जे काय आपण पाच मुद्दे पाहिलेले आहेत, हे काय मुद्दे म्हणा, मार्गदर्शक तत्वे म्हणा, गाईडलाईन म्हणा, यांचं जर आपण परीक्षेमध्ये जर पालन केलं, या सराव परीक्षेपासूनच जर पालन केलं तर बोर्ड परीक्षेमध्ये तुम्हाला ताण येणार नाही, अडचण येणार नाही आणि उत्तर लिहित असताना तुम्हाला व्यवस्थित लिहिता येतील आणि त्यामुळं तुम्हाला अधिकाधिक गुण चांगले मिळतील, यामध्ये कोणतीही शंका असणार नाही. तर मला वाटतंय या अनुषंगानं जी काय आपण आज चर्चा केलेली आहे ती निश्चित तुमच्या फायद्याची असणारी आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं तर तेवढंच तुम्हाला त्यामध्ये एक मानसिक समाधान मिळू शकेल. तर मला वाटतंय परीक्षा दृष्टीनं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असणाऱ्या आहेत. धन्यवाद.